सामाजिक कार्यकर्ते बलभीम कासले गेली 7 दिवस तहसील कार्यासमोर उपोषणाला बसले आहेत आणि एकंदरीत प्रशासनाच्या वतीने अद्याप कोणतीही त्यांची मागणी किंवा त्यांच्याकडे आतापर्यंत कोणतेही प्रशासकीय अधिकारी आले नाहीत. आपण थेट त्यांच्याशी चर्चा करूया. नेमकं सर, काय अद्यापर्यंत तुमच्याकडे प्रशासनाच्या वतीने कोणी आलं आहे का आणि एकंदरीत काही कारवाईला प्रोसेस झाली आहे?
माझं नाव बलभीम नामदेव कासले आहे. मी सदर प्रकरणासंबंधी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. परंतु आमरण उपोषणाला बसण्यासंबंधीचा विषय असा आहे की वरवटी तांडा येथील भीमा उत्तम चव्हाण यांची हत्या त्यांची पत्नी आणि त्यांचा प्रियकर देवीदास राजाराम चव्हाण यांनी केलेली आहे. परंतु हे खुनाचं हत्येचं कारण त्यांचे अनौतिक संबंधातून झालेलं आहे. यापूर्वीसुद्धा अशा प्रकारचा त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. त्याचे गुन्हेसुद्धा संबंधित पोलीस स्टेशनला दाखल आहेत. परंतु सदर प्रकरणासंबंधी ज्यावेळेस सदर कुटुंबानं माझ्याकडं सदर प्रकारची व्यथा मांडली आणि ह्यांनी मला माहिती दिली, त्यावेळेस सदर प्रकरणाची सर्व माहिती घेऊन मी सदर हत्येप्रकरणी न्याय देण्यासाठी एक आंदोलनाचा पवित्रा घेऊन एक आंदोलन केलं. तसं जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देऊन की मरशिवणी बायपासपासून माननीय मंत्री महोदय, सहकार मंत्री यांच्या कार्यालयापर्यंत लोटांगण आंदोलन घेत जाऊन लोटांगण आंदोलन घेतल्यानंतर मी तहसील कार्यालयापर्यंत येऊन मी तहसील कार्यालय माननीय तहसीलदार मॅडमना विनंती निवेदन देऊन तहसील कार्यालयासमोर मी आमरण उपोषणास बसलो आहे. परंतु याचा महत्त्वाचा मुद्दा याची कहाणी अशी आहे की भीमा उत्तम चव्हाणची हत्या झाली. हत्या कोणी केली? हत्या त्याची पत्नी आणि त्या प्रियकरांनी केली. त्याचं कारण अनौतिक संबंधाचं हे 4-5 वर्षापासून चालू होतं. परंतु सदर घटना घडली त्यांच्या स्वतःच्या घरी. भर दिवसा दुपारी 2 वाजता ही हत्या झाली. त्यावेळी भीमाची पत्नी त्याच्या घरी होती. त्याची हत्या करून त्याला फासावर देऊन त्याला फासावून काढून त्यांनी भुईला टाकून त्याला मारून त्याला पुन्हा पलंगावर टाकलं. याचे काही स्वयंस्पष्ट पुरावे आहेत, ते मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस त्यांनी फास त्याला मारत होते त्याची पत्नी, त्यावेळेस तिथे एक लहान मुलगी, 4 मुलं खेळत होती. ते प्रकार दाराच्या सांधीतून बघून ती मुलगी पळत आली आणि तिनं पाहिलं. त्यावेळेस कल्पनाने उठून दार आडवं करून त्या मुलीला चापट मारली आणि जेव्हा तिकडे खेळायचं सांगितलं आणि त्यांनी दार लावून घेतलं.
दार लावून घेतल्यानंतर काही वेळानंतर त्यांनीच त्याला पलंगावर टाकलं. पण त्या वेळेमध्ये त्या मुलीला त्या आडव्या दारातून एक माणूसमध्ये पाय उभा असल्या पाय उभा पाय दिसला, माणूस दिसला. एक होता का दोन होता त्याचा कन्फर्म नाही, पण एक माणूस तिला दिसला. नंतर त्यानं दार लावून घेतलं. नंतर थोड्या वेळानं कल्पना चव्हाण घाई गडबडीत त्याच्या शेजारी येऊन सविता चव्हाणला सांगितलं की तुझ्या दिराला काहीतरी झालं आहे आणि तू लवकर चल, ते बोलत नाही, त्याची हालचाल होत नाही. ती सविता आणि कल्पना चव्हाण परत धावत पळत त्या पलंगावर पडलेल्या भीमा चव्हाणपाशी गेल्या. त्यानंतर तो कसल्याही प्रकारची तिची हालचाल नव्हती किंवा तो बेहोश अवस्थेत होता. मग त्या कल्पना चव्हाणने सांगितले की तिने विचारलं की त्यांनी हलवलं, त्याला प्रयत्न केला बोलण्याचा, पण तो बेहोश होता. कल्पना चव्हाण म्हणाले की धर याला पलंगाच्या खाली घेऊ. तिच्या म्हणण्याप्रमाणे सविता आणि त्यांनी त्याला पलंगाच्या खाली घेतलं. पलंगाच्या खाली घेतल्यानंतर काही आरडाओरड गाजाबाजा झाल्यानंतर शेजारी पाजारी जमले. जमल्यानंतर सगळ्यांनी मिळून इथं त्याला दवाखान्यामध्ये घेऊन आले. कोणातरी ऑटो बोलवून आला, बोलवला. आता कोणाचाही प्रताप मयत झाला की नाही कोणाला माहीत नव्हतं. बेहोश असल्यामुळे त्यांनी येता दवाखान्यात आणावं या उद्देशानं इथं आणलं. त्याने अहमदपूरला दत्त हॉस्पिटलमध्ये आणले. दत्त हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर त्याला मयत घोषित केलं. मयत घोषित केल्यानंतर त्यांचा जो भाऊ होता मोठा, ज्यावेळेस कल्पना भाऊ शेताकडे जात होता त्यावेळेस कल्पनाचे आणि त्याच्या भावाचे भांडणं चालू होते. एक तास अगोदर भीमाचे आणि भीमाच्या पत्नीचे भांडणं चालू होते. म्हणजे एक तास अगोदर भीमा जिवंत होता, त्यानंतर एक तासानंतर तो मयत झाला. म्हणजे ही सगळी बाब कल्पना भीमा चव्हाणला माहीत आहे, परंतु याच्यावर आजही पोलिसांनी त्याच्यावर कारवाई ठोस केलेली नाही. पोलीस म्हणतात की पोस्टमार्टम रिपोर्टप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचा गळफा फाशी घेऊन हत्या झालेली आहे, पण फाशी घेऊन हत्या केली कुणं? परंतु इथं स्टेटमेंट देताना आणखी एक अशी उडत उडत माहिती आहे. अर्जुनाने सांगितलं की ऐकलेलं आहे की आणि कल्पनाने सांगितलं की भीमाने स्वतः फाशी घेतली आणि कल्पनानं फाशीहून काढलं. त्यावेळेस त्या प्रसारमाध्यमाने विचारलेलं आहे की त्यांनी तुम्हाला एकट्याला कसा निघाला, तर ती लगेच म्हणली की मी बाजूवाला शेजाऱ्याला बोलवलं. ही कहावत आहे, पण ही सत्यता सगळी कल्पनांना माहीत आहे. म्हणून अद्यापही ह्या प्रकरणावर पांघरून चालू आहे, पण सत्यता याची उघडी होईल. आणि आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की ह्याला फाशी कोणी दिली, फाशी देताना समोर कोण होतं, त्याची पत्नी होती, त्याला फासावरून कोणी काढलं, फासावरून काढण्याचा अधिकार आहे का?
फासावरून काढलं तर त्याला फर्स्ट आरोपी करून पोलीस 302 दाखल करून त्याला ताब्यात घेऊन का तपास करत नाहीत? म्हणून सदरचा तपास केलेला हा पोलीस प्रशासनानं हा कंप्लीट संशयास्पद आहे आणि आरोपींना पाठीशी घालण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु आम्ही या प्रकरणामध्ये आंदोलन करून सदर सत्यता बाहेर काढू आणि हे उघडं करू आणि प्रशासन यावर माननीय ज्यांच्यासमोर त्यांच्या दरबारात मी आमरण उपोषणाला बसलो न्यायासाठी, ते न्याय देतील. अन्यथा याच्यापुढे सुद्धा मी आंदोलन मी तेच करून मी न्याय मागण्याचा प्रयत्न करणार आहे आणि न्याय घेणारच आहे. आणि जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी उठणार नाही. परंतु यात आणखी एक बाब अशी आहे की सदर घटनेमध्ये जे जे साक्षीदार आहेत, ज्यालाही माहीत आहे, ज्याने जे बघितलं आहे सदर घटना कशी घडली, घटना घडल्याप्रमाणे घटनेप्रमाणे ह्याची कुठलीही चौकशी होत नाही. हे सगळं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणून सदर मी उपोषणाला बसले आहे. हे सदर आम्ही संपूर्ण उघडं करू आणि हे प्रकरण माननीय तहसीलदारासमोर मांडू. याबद्दल आम्ही सर्व माहिती देऊन हे न्याय घेण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. एवढं मी सांगणार.
पोलीस प्रशासनाच्या वतीने तुम्हाला अद्याप काही कोणी इथं आले, चर्चा वगैरे काही झाली आहे?
हां, पोलीस प्रशासनाकडून आमच्याकडे इथे यायले ते म्हणजे आम्ही तपास करू, तपास आमचा चालू आहे आणि ज्यावेळेस 302चा गुन्हा समाविष्ट होईल किंवा आम्हाला स्पष्ट होईल त्यावेळेस आम्ही दाखल करू. पण 302चा हा गुन्हा स्पष्ट झालेला आहे, तो स्पष्ट करण्याची गरज नाही. ज्यावेळेस ती त्याची पत्नीच म्हणते की त्यांनी फाशी त्याच्यासमोर घेतली, त्याला फाशीहून त्यांनीच काढलं आणि त्यांना काढण्यासाठी कोणाची तरी मदत घेतली. मग त्या पत्नीने ज्यावेळेस तो पलंगावर होता त्यातल्या आजूबाजूला त्या लोकांना फाशीवर ह्यानं होता, फाशीवर घेतला, ह्याने त्यानं का सांगितलं नाही त्या लोकांना, ह्याने त्या पत्नीनं का अंधारात ठेवलं? म्हणजे ह्यात कंप्लीट पत्नी कसूरदार आहे आणि पत्नीचा प्रियकर. अजून यात माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की हे दोघांनासुद्धा काम झालेलं नसून यात कोणीतरी आणखी त्याच्यात भागीदार असतील. हे सगळं ज्यावेळेस पत्नी 302 खाली अटक ते ताब्यात घेतील आणि त्याचा 302 प्रमाणे तपास होईल त्यावेळेस स्पष्ट होईल. पण त्याच्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की 302चा गुन्हा समाविष्ट करण्यासाठी आज पोलिसाकडे पुरावे स्पष्ट आहेत, परंतु ते समोर न आणता हे प्रकरण दाबण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. ते पुरावे मी सांगतो. ज्यावेळेस कल्पनाच्या समोर फाशी घेतली ती कल्पना सांगते किंवा कल्पनानं फाशी दिली का कल्पनाच्या प्रियकरांना दिली का त्याच्या साथीदारांना दिली का स्वतः त्यांनी घेतली हे कल्पनाला माहीत. ज्यावेळेस हे स्वतः घेत होता तर कल्पनाने आजूबाजूच्या शेजाऱ्याला का सांगितलं नाही? जसं की या पलंगावर बेहोश अवस्थेत पडला आहे ते सांगायला गेली त्यावेळेस त्यानं फाशी घेत असताना का सांगितलं नाही?
ही मुद्द्याची गोष्ट आहे. मग त्यांनी फासावून काढलं, त्यांना काढण्याचा अधिकार आहे का?
सर्व या ठिकाणी मुद्दे स्पष्ट असताना पोलीस प्रशासनाच्या वतीने कोणतीही कारवाई होत नाही व सर्व जे गुन्हेगार आहेत त्यांना पाठीशी घालण्याचा आरोप या ठिकाणी या उपोषणकर्ते आहेत.
हां.
पुढील तपास काय होईल आपण पाहत राहणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा Marathwada Live News, आवाज जनतेचा, पडताळणी सत्य परिस्थितीची.
सीताराम चव्हाण त्यांचं आज कमीत कमी 4 ते 5 वर्षापासून त्यांचं प्रकरण चालूच होतं. भाऊभावकीचा संबंध असल्यामुळे आम्ही त्यांना सांगतच होतो की बाबा आता तरी तुम्ही चांगल्या पद्धतीने राहावा. तसं म्हणत म्हणत त्यांचं जो प्रकरण घडत होतं ते जास्तीच प्रमाणात घडत होतं. तरी आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही ह्या कुटाण्यात जाऊ नका, तुमचं तुम्ही तुझं तुझं संसारामध्ये नीट राहा असं म्हणत होतं. तू संसारात उद्ध्वस्त करू नकोस, त्याला सांगतच होतो आम्ही. तरी ते सांगण्याच्यावर त्या दिवशी 11पर्यंत मी घरीच होतो. 11पर्यंत घरी असताना त्यानं ते जो प्रियकर आहे तो घरामध्ये घराच्या पाठीमागं ट्रॅक्टर लावत होतं, फिरत होतं, ते आम्ही दुर्लक्ष करत होतं. त्याच्यामुळं ते दररोज असल्यामुळे आम्ही कधी न फिरत होतं त्यानं, पण त्यावेळेस होतं. तिथून मी शेतामध्ये गेलं. शेतामध्ये गेल्यानंतर कमीत कमी 2 तासाच्या नंतर आम्हाला कळालं की असं असं तुमच्या भाऊला असं असं झालं. तरी मी तिथं तिथं जाकीच्या तिथं जे काम करत होते ते सोडलं आणि गावाकडं पळालो. मी गावाकडं आल्यानंतर माझ्यासमोर आम्ही बघितलं की कुठं काय झाले का आणि कुठं काय केले का. तो पण गावात येऊजेपर्यंत इकडं मर्त घोषित केले, असं असं झालं तुझ्या भावाला म्हणून सांगितले आम्हाला. सांगितल्यानंतर मी त्यांच्या घरी बघितलं मी, असं काय कुठं काय घडलं का काय, काहीच नव्हतं तिथं. वरी दोरी नव्हती, नाहीतर खाली बकेट नव्हतं, नाहीतर काही नव्हतं, जसंच तसं होतं तिथं. मग तिथून इथे येऊजेपर्यंत इथं आम्हाला असं सांगितलं डॉक्टरनं की तू ते आत्महत्या आहे. पण आत्महत्या आहे हे खरं आहे, पण आत्महत्या कोणी केली, कोणी सोडली, कोण बघितलं काय त्याच्यात आम्हाला त्या आरोपींना पाठी घालण्याचा असं पोलीस प्रशासन आम्हाला ते पूर्ण पाठीशी घालण्याचा प्रयत्न आतापर्यंत गेलेत. आम्हाला तिथं कोणताही न्याय त्यांच्याकडून आम्हाला आतापर्यंत काही मिळालेला नाही. आणि आम्हाला जोपर्यंत ठाम आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार बी नाही. आणि एक गोष्ट अशी आहे की ते पोलीस प्रशासन म्हणते की आम्ही शोध काढलो आलो काय का आमचं त्यांना आतापर्यंत आमचं काही कशावरून शोध काढलो आले ते आम्हाला पोलीस प्रशासनाला सांगायचं आहे की कशावरून तुम्ही शोध घेत आहात.
आमचं काय तिथं कोण होते, काय होते, कोण उचलले, कोण काय केले, आमच्या कोण काही लेखी पुरावा घेतले नाही. पण हे शोध कशामुळं काढणार, कुठून काढणार, कसं काढणार, हे आम्हाला समजा त्या आरोपींना पाठीशी घालण्याचं प्रशासन करत आहे. त्याच्यामुळं आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथून हलणारसुद्धा नाही.
एकंदरीत तो मोबाईल देखील जप्त आहे.
हा मोबाईल आम्ही जप्त करून त्याचा CR सुद्धा आम्हाला आतापर्यंत काही माहिती नाही.
म्हणजे या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनाच्या वळीकडून बेदखल होत आहे आणि आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करत आहे. पुढील तपास योग्य होईल की नाही आपण पाहत राहणार आहोत.